प्रश्न क्रमांक पहिला, विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा करतात? तर त्याचं उत्तर आहे अकरा फेब्रुवारीला. प्रश्न दोन, सिटी युनियन बँकेच्या सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे आर विजय आनंद यांची. प्रश्न तीन, कोणत्या राज्याने आपला पहिला आर्थिक सर्वेक्षण सादर केला आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्याने. Police bharti, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. जागतिक डाळी दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे दहा फेब्रुवारीला. प्रश्न पाच, भारत आणि कोणत्या देशाने हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे नेदरलँड. भारत आणि नेदरलँड देशाने. प्रश्न सहा, दोन हजार सव्वीसच्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत मनु भाकरने पंचवीस मीटर पिस्तूल स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे रजत पदक. प्रश्न सात पाहूया. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात मोठे लोकर उत्पादक राज्य कोणते होते? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्य. प्रश्न आठ, कोणता देश जगातील सर्वात मोठा संशोधन आणि विकासावर खर्च करणारा देश बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन हा देश. प्रश्न नऊ, ग्रामीण कनेक्टिव्हिटीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने स्पेसएक्सच्या उपकंपनी स्टारलिंक सोबत भागीदारी केली आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्याने. प्रश्न दहा पाहूया. पॅरा थ्रोबॉल राष्ट्रीय फेडरेशन कप दोन हजार सव्वीस महिला श्रेणीमध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे झारखंड राज्याने. प्रश्न अकरा, लखपती दिदियो के सरस उपजीविका मेळा कुठे आयोजित केला जात आहे? तर त्याचं उत्तर आहे गुरुग्राम इथे. प्रश्न बारा, बहात्तरव्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीस चे विजेतेपद कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा राज्याने. प्रश्न तेरा पाहूया. प्रसिद्ध झालेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं उत्तर आहे अमेरिका. प्रश्न चौदा, जागतिक लष्कर शक्ती निर्देशांक दोन हजार सव्वीस भारताचे स्थान किती आहे? तर त्याचं उत्तर आहे चौथे स्थान. प्रश्न पंधरा, जर्मनीमध्ये झालेल्या बायोफॅच दोन हजार सव्वीस मध्ये कोणत्या देशाची वर्षातील सर्वोत्तम देश म्हणून निवड करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशाची. प्रश्न सोळा पाहूया. सिक्कीम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे प्रेमसिंग तमांग हे. प्रश्न सतरा, कोणत्या राज्यातील पहिल्या अपंग महिला न्यायाधीश थन्या नाथन यांनी दिवाणी न्यायाधीश परीक्षेत अव्वल स्थान मिळवले आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यातील. प्रश्न अठरा, आंतरराष्ट्रीय एपिलेप्सी दिन दोन हजार सव्वीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे नऊ फेब्रुवारीला. प्रश्न एकोणीस पाहूया.
आरबीआयने लघु आणि मध्यम उद्योगांसाठी असुरक्षित कर्जाची मर्यादा किती लाखापर्यंत वाढवली आहे? तर त्याचं उत्तर आहे वीस लाखापर्यंत. प्रश्न वीस, भारतातील सर्वात तरुण पुरुष ॲनालॉग अंतराळवीर कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे आदित्य पांडे आहे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची मंथली पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.